नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण मस्त असे गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड बघूया. चला तर मग.
नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, हे मी दही करायला ठेवलेलं. दही करायचं बहुतेकांना माहितीच असतं, पण तो व्हिडिओ मी केला नाही. आपलं जे दूध असतं थोडं कोमट झाल्याच्या नंतर मी या पूर्ण मातीच्या भांड्याला दही लावून घेतलं. त्यानंतर हे दूध त्यामध्ये ओतून घेतलं, कारण आपल्याला श्रीखंड बनवायचं आहे. गुढीपाडवा स्पेशल ह्याचं मी आपलं श्रीखंड बनवून दाखवणार आहे. हे बघा, मस्त असं दही तयार होतं. आता हे दही आहे ना तयार झालेलं, हे बघा मस्त असं दही तयार होतं. हे जास्त मी दही आंबट होऊ दिलं नाही. मी लवकरच आता हे श्रीखंडासाठी गाळून घेणार आहे. तर हे बघा, मी असं कपडा ठेवायची मला सवय आहे, ते ओलसरपणा येतो ना, त्याच्यामुळे कपडा ठेवते. आणि आता आपण हे यामध्ये कपड्यामध्ये हे दही काढून घेऊया. बघा, आता ह्यामध्ये मी हे सर्व काढून घेते. मस्त असं दही झालं. थोडंसं आपलं ठेवून द्यायचं. आपल्याला ते कॉफीमध्ये कॉफी मिक्स करून चेहऱ्याला लावायला मिळतं किंवा आपल्याला परत विरजण करायला थोडंसं असं ठेवून द्यायचं. हे 1 लिटर दुधाचं मी केलेलं आहे, त्यातलं मी जरासं आहे बघा थोडंसं ठेवलं आहे. आणि आता हे बाकीचं आपण सर्व सुती कपड्यामध्ये असं गाळून घ्यायचं. हे बघा, असं याचं पाणी निघतं. असं तुम्ही वर टांगून ठेवलं तरी चालेल किंवा बांधून असं त्यावरती आपण जड वस्तू ठेवली तरी चालेल. आता मी पहिले हे थोडं असं दाबून घेते. हे बघा, हे आता असं मी बांधून ठेवलं इकडे. आणि आपल्याला जर लवकरच हवं असेल म्हणजे 5 ते 6 तासामध्ये हे होऊन जातं, तर ते असं झाकण ठेवून द्यायचं, ताटली कोणती पण. आणि आपला जड दगड असतो तो ठेवून द्यायचा, जेणेकरून जे पाणी आहे ना ते सर्व निथळलं जातं. आणि ते पाणी तुम्ही चपातीच्या पिठाला वगैरे पण वापरू शकता. आता हे मी असं थोडा वेळ ठेवून देते, म्हणजे 5-6 तास, आणि त्याच्यानंतर आपण मग बघूया. हे बघा, केवढा होता गोळा आणि केवढंसं झालं बघा मस्तपैकी. आता आपण हे काय रुमालातून काढून घेऊया.
हे बघा, मी आता आपल्याला थोडंसंच करून दाखवत आहे. हे 1 लिटर दुधाचं दही तयार केलेलं त्याचं आहे आणि तुम्हाला जास्त करायचं असेल तर जास्त दुधाचं दही करायचं. आता हे मी भांड्यामध्ये ह्या असं काढून घेते. हे बघा किती मस्त झालं आहे. हे जवळजवळ 7 तास झाले. 7 तासानंतर मी आता करायला घेते. हे मी सर्व काढून घेते. हे बघा, आता मी हे सर्व काढून घेतलं आहे. बघा व्यवस्थित असा आपला चक्का हा तयार झाला आहे. हा एवढूसा वाटतो. पिठी साखर आपण ह्यामध्ये घातली की तो आपल्याला 2-3 माणसांना श्रीखंड हे होऊन जातं. तुम्हाला कलर म्हणजे करायचा असेल तर थोडंसं केशर दुधात घालून हे केलं ना तरी मला आता हे सफेदच ठेवायचं आहे, त्यामुळे मी दुधात घालणार नाही, वरून केशर घालणार आहे. आता मी हे जे 1 लिटर दुधाचे दहीचा जो चक्का केलेला आहे त्याच्यासाठी हे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. आपल्याला साखर आपल्याला जी जशी गोडी हवी आहे त्यानुसार ही आपण साखर यामध्ये घालून घ्यायची. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता मी चमचा घेते आणि त्यांनी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, असं आपण ना सर्व चमच्याने एकजीव करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते घोटून घोटून घेतलं पाहिजे. किती घट्ट झाला आहे बघा तो चक्का, असाच घट्ट झाला पाहिजे. असा चक्का जो घट्ट होतो ना त्याचा अजून एक पदार्थ बनवतात, तो तर खूपच मस्त लागतो. पुढे पाठी मी कधीतरी दाखवेन तर तुम्हाला. आपण माझे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मी पण आपणास नवीन नवीन पदार्थ दाखवत राहीन, मला जसे जमतात तसे. आता आपल्या मुलांना आपण लहानपणापासून काही ना काहीतरी वेगवेगळे पदार्थ करून घालतो, तसेच आता हे मी आपणाला दाखवत राहीन. आता हे मी सर्व अजून व्यवस्थित आपल्याला बरेच घोटून घ्यायचं आहे, तर मी हे सर्व घोटून घेते. हे बघा, मी छान असं घोटून घेतलं. बघा एवढूसं दिसत होतं, पण पिठी साखर घातल्यामुळे हे कसं भरपूर असं झालं आहे. असं छान घोटून घ्यायचं तरच ते श्रीखंड आपलं छान होतं. तर अजून मी याला घोटून घेते व्यवस्थित. हे बघा, आता ही वेलची पावडर घालून आपल्याला हे व्यवस्थित आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे मी एकजीव करून घेते व्यवस्थित. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये चारोळी घालायची, थोडीशी घालते. बघा, पूर्वी आपल्याकडे श्रीखंड आले का चारोळीही असायची. आपल्याला चारोळी मिळाली की आपण म्हणायचं आहे बघा मला चारोळी मिळाली, असं आपलं लहानपणीचं जीवन होतं. एक चारोळी मिळाली तरी आपण खुश व्हायचो. आता हे मी सर्व व्यवस्थित अजून एकदा घोटून घेते. बघा, व्यवस्थित असं आपला चक्का घट्ट झाला ना का श्रीखंड पण बघा किती छान होतं, एकदम घट्ट असं श्रीखंड होतं मस्तपैकी. तुम्ही गुढीपाडव्याला तुम्ही आम्रखंड करू शकता. मी आम्रखंड गेल्या वेळेला दाखवलेलं, आता मला हे श्रीखंड करायचं होतं म्हणून मी श्रीखंड केलं. हे बघा, मस्त असं श्रीखंड झालं. आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
हे बघा, मस्त असं आपलं बघा, आपण बाजारातून छोटा डबा आणतो तेवढ्याचपेक्षा जास्त आपलं हे श्रीखंड तयार होतं बघा. असं मस्तपैकी 2-4 माणसांना सहज पुरीबरोबर खाता येतं आणि आंबट हे श्रीखंड होत नाही. त्याच्यामुळे आता हे बघा, मी हे सेट करून ठेवते आणि आपल्याला ह्यावरती ड्रायफ्रूट्स वगैरे घालून घ्यायचे आहेत. हे बघा, आता गार्निशिंगसाठी मी थोडेसे काजू घालून घेते. असं काही आवश्यक नसते, पण थोडेसे घातले का जरा खायला पण दाताखाली आले ना की छान वाटतात. थोडेसे काजू, थोडेसे बदाम, थोडंसं पिस्ता. चारोळी तर आपण आतमध्ये घातली आहे, तरी पण मी ही थोडीशी, आणि मी ही चारोळी भाजून घेतली आहे. भाजल्यामुळे कारण काय माहिती आहे, छान अशी चव येते खाताना. आणि आपल्याला थोडंसं असं केसर घालून घ्यायचं आहे. केसरचे जे दोरे असतात ना ते थोडेसे असे घालून घ्यायचे, जास्त नाही घालायचं, थोडेसे घालायचे. आणि आपल्याला हे फ्रीजरमध्ये मस्तपैकी थंड करायला ठेवून द्यायचं आणि जेव्हा खायचं तेव्हा खायचं. आणि हे घरच्या दहीचं आपण बनवलेलं असतं, अजिबात आंबट लागत नाही आणि छान असं घरच्या दहीचं आपण श्रीखंड बनवून नक्की खा, खूप मस्त लागतं. आणि एकदम असं दुधासारखं, मलाईसारखं एकदम छान असं रबडी टाईप आपलं हे श्रीखंड चवीला लागतं. त्यामुळे अशा प्रकारे नक्की तुम्ही श्रीखंड बनवा घरच्या घरी सोप्या पद्धतीत गुढीपाडव्याच्या सणाला किंवा इतर आता अजून सण येत असतील त्यावेळेलाच घरच्या घरी अशा प्रकारे श्रीखंड बनवा. जास्त बनवायचं झालं तर दूध जास्त घ्यायचं, जास्त दही बनवायचं आणि जास्त श्रीखंड बनवायचं. कमी झालं तर 1 लिटर दुधामध्ये 1 लिटर दुधाचे जे दही होतं त्यामध्ये हे एवढं आपलं श्रीखंड तयार होतं. हे बघा मंडळी, छान असं आपलं गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि छान छान कमेंट्सही करा आणि माझ्या मैत्रिणी छान छान कमेंट्सही करतात. अजून सर्वांनी जे कोण सबस्क्राईब करत असतील त्यांनी पण छान छान कमेंट्स करा. चला तर मग भेटू पुन्हा दुसऱ्या रेसिपी किंवा दुसऱ्या व्हिडिओसहित.